नमस्कार मंडळी, आज आपण संक्रांत स्पेशल अशी भोगीची मिक्स भाजी पाहणार आहोत. तर प्रत्येक वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. तर आज आमच्या पद्धतीची मस्त मराठवाडा स्पेशल अशी भोगीची मिक्स भाजी ही रेसिपी दाखवणार आहे. रेसिपी अगदी वेगळी आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा पद्धतीची भोजीची भोगीची भाजी म्हटलं की त्यामध्ये खूप साऱ्या भाज्या येतात. तर इथं मी अकरा प्रकारच्या भाज्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तसुद्धा करू शकता. मेन म्हणजे इथं वालाच्या शेंगा, हरभरे आणि वाटाणे, गाजर, बोरंसुद्धा असतात ह्या भाजीमध्ये. तर अशा पद्धतीच्या मी अकरा भाज्या घेतलेल्या आहेत. तर ते मी कापण्याच्या आधीच धुवून घेतल्या होत्या, त्यामुळे धुवायची नंतर गरज नसते. तर अशा पद्धतीने एक छोटंसं आपण वाटण बनवून घेणार आहोत. एक कांदा टाकलेला आहे, ते छान काळपट हो झाल्यावर त्यामध्ये छान ब्राऊन कलर आल्यावर त्यामध्ये खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. भोगीची भाजी म्हटल्यावर तिळाचं तर यामध्ये समावेश केलाच जातो, त्यासाठी इथं अर्धी वाटी तीळ घेतलेला आहे. कांदा, खोबरं आणि तीळ छान खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं तेलावर परतून आणि ते साईडला काढून पाणी टाकून थोडंसं वाटून घ्यायचं. तर आता आपण त्या सेम कढईमध्ये एक चमचा मोठा तेल टाकायचं आणि त्यामध्ये जे भाज्या होत्या त्या आपल्याला तेलावर परतून घ्यायच्या आहेत. त्यामुळे भाजीला अप्रतिम टेस्ट येते आणि कलरसुद्धा भाजीचा जशाला तसा हिरवागार जे भाज्या आहेत ते हिरवेच राहतात. तर अशा पद्धतीने थोडंसं मीठ टाकून घेऊन आपण हे परतून घेणार आहोत. त्यासाठी भाजी चिरण्या अगोदरच तुम्ही धुवून घ्या. तर अशा पद्धतीने दोन मिनटं वाफ काढून घ्यायची, जेणेकरून भाज्या अर्धवट तेलावरच परतल्या जातील. तर अशा पद्धतीनं मी छान असं हे तेलावर परतून घेतलेलं आहे. तुम्ही भाजीचा कलर बघू शकता किती मस्त हिरवागार असा दिसत आहे. त्यासाठी भाजीमध्ये टाकल्यावर सुद्धा तशाला तसा कलर राहतो, त्यामुळे तेलावर आधी परतून घ्या. तुम्ही जर ही पद्धत वापरत नसेल तर एकदा नक्की या पद्धतीने बनवा. सेम त्याच कढईमध्ये आता आपण भाजी करायला घेणार आहोत. त्यामध्ये मी मोठे दोन चमचे शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मोहरी आणि जिरं. तर शेंगदाण्याचं तेल असल्यामुळे थोडंसं फेस येतो. तर अशा पद्धतीनं तडका चांगल्या प्रकारे लागल्यावर त्यामध्ये जे आपण वाटण बनवलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. अगदी मस्त गावरान पद्धत आहे ही आमच्या गावाकडची. तर ही अशा पद्धतीनं डायरेक्ट तेलावर टाकलं की वाटण आपलं छान असं तेलावर परतून लगेच तयार होतं. तर आता आपण सुके मसाले टाकून घेणार आहोत. तर अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा लाल तिखट टाकलेला आहे, कांदा लसूण मसाला, धन्याची पावडर टाकलेली आहे आणि थोडासा इथं मी गरम मसाला घेतलेला आहे.
तर हे सगळे सुके मसाले आपण अशाच पद्धतीने मस्त परतून घ्यायचं आहे, त्यामुळे भाजीला चांगल्या प्रकारे टेस्ट येते. तेल सुटेपर्यंत मसाला परतून घेतल्यावर त्यामध्ये आपण जे तेलावर परतून घेतलेल्या भाज्या टाकायच्या आहेत. तर बघा अशा पद्धतीनं ही भाज्या मी टाकून घेते आणि दोन मिनटं भाज्या मसाल्यामध्ये आपल्याला कालून घ्यायच्या आहे, जेणेकरून सगळ्या भाज्यांना व्यवस्थितपणे मसाला लागला जाईल. तर बघा दोन तीन मिनटं हे अशा भाज्या परतून घ्यायच्या, त्यामुळे भाजीला अप्रतिम अशी टेस्ट लागते. आणि ही भाजी एवढी भन्नाट होते ना, घरच्यांना तर सगळ्यांना आवडते. तुम्ही ही जर पद्धत एकदा माझी पद्धत वापरून बघा, खूप भारी लागते. तर आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून तेच ह्यामध्ये टाकलेलं आहे, जेणेकरून वाटणसुद्धा वाया जाणार नाही. आणि माझी आजी म्हणत होती की मिक्सरचं भांडं पूर्वीच्या काळी पाटा वरवंटा हे जास्त प्रमाणात वापरायचे, आता आपण मिक्सरचं भांडं धुवून ह्यामध्ये टाकलेलं आहे. तर उकळ जेव्हा उकळामध्ये कुटायचे तेव्हा उकळ धुवून किंवा पाटा वरवंटा धुवून त्याचं जे वाटण असते ते भाजीमध्ये टाकायचं, त्यामुळे छान टेस्ट लागते. तर इथं सात ते आठ मिनटं मी भाजी शिजून घेतलेली आहे आणि वरतून थोडंसं किचन किंग मसाला टाकलेला आहे सुहानाचा आणि छान अशी हिरवीगार कोथिंबीर. तर अशा पद्धतीनं आपली ही झटपट अशी भोगीची मिक्स भाजी तयार झालेली आहे. वरतून थोडेसे पांढरे तीळ टाकलेले आहेत, आपण ते मिक्स करणारच आहोत. तर अशा पद्धतीची आपली ही भोगीची मिक्स भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ही भाजी मस्त बाजरीच्या तीळ लावलेल्या भाकरी किंवा आमच्याकडे ब ज्वारीच्याच भाकरी बनवले जातात. ज्वारीच्याच भाकरीला आम्ही तीळ लावतो आणि नैवेद्यासाठी आणि घरच्यांना खाण्यासाठी बनवतो. तर अशा पद्धतीची मराठवाडा स्पेशल गावरान पद्धतीने आपली ही भोगीची मिक्स भाजी तयार झालेली आहे. तर ही रेसिपी अगदी वेगळ्या पद्धतीची आहे. ही जर पद्धत वापरून तुम्ही एकदा बनवाल तर सगळ्या पद्धती विसरून जाल. तुम्ही ह्या संक्रांतीला माझ्या पद्धतीने नक्की बनवून बघा, तुम्हाला व तुमच्या परिवाराला भाजी खूप आवडेल. तर अशा पद्धतीची आपली मस्त संक्रांत स्पेशल रेसिपी तयार आहे. तर अगदी झटपट होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही भाजी तयार होण्यासाठी. तर अगदी पारंपरिक पद्धतीने ही माझी आजीची रेसिपी आहे, ती त्याच पद्धतीने बनवायच्या. मग आम्ही पण पुढं बघत बघत त्याच पद्धतीने पुढं शिकत गेलो. तर ही आमची मराठवाडा स्पेशल अशी भोगीची भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजी ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माझा नवीन चॅनल आहे, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. जाता जाता माझ्या चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.